सर्वप्रथम आज पत्रकार दिन आहे पत्रकार दिनाच्या आपल्या सर्व माध्यमांच्या पत्रकारांना खूप खूप शुभेच्छा आज आपण इथं ओबीसी सकल ओबीसी समाजातर्फे आता सध्या जे महाराष्ट्रामध्ये एका दुर्दैवी घटनेचं ज्या प्रकारे व्हिक्टिमायझेशन केलं जात ज्या प्रकारे एका घटनेचा राजकीय पटलावर वापर करून कुणाचा तरी राजकीय करिअर संपवण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत तर त्याच्या विरोधात ओबीसीची भूमिका मांडायला आज पत्रकार परिषद घेत आहोत सर्वप्रथम बीड जिल्ह्यातील मास्सा जोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्गुण हत्या झाली त्याची त्याचा ओबीसी म्हणून आणि महाराष्ट्राचे सजग नागरिक म्हणून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो असं म्हणलं जातं की गुन्हेगाराला कुठलीही जात पात धर्म पंथ नसतो महाराष्ट्रामध्ये दररोज अशा प्रकारचे अनेक गुन्हे घडतात आणि सदरचा जो गुन्हा घडलेला आहे आपण जर हे पाहिलं असेल तर एका कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टच्या वादातून खंडणीच्या विषयामधून हा निर्गुण खून झालेला आहे इथं कोणत्याही प्रकारे कुठला जाती भेद नव्हता किंवा जातीच्या वर्चस्वातून समाजाच्या वर्चस्वातून हा खून झालेला नव्हता आणि या खुनाचा या घटनेचा महाराष्ट्रातील सर्व संवेदनशील नेत्यांनी आणि समाजानी निषेध केलेला आहे परंतु आपण गेल्या काही दिवसात बघतोय श्रद्धांजली सभेच्या नावाखाली कशा प्रकारे ह्या घटनेला जातीय रंग दिला जातोय आरोपीची आणि पीडिताची जात बघून याला एक वेगळं ध्रुवीकरण बघितलं जातंय कुठेतरी याला व्हिक्टिमायझेशन करून राजकीय पोळी भाजली जाती पण याच्यामधून एक असं घडतंय की ज्या मनोज जारांगेने गेल्या एक वर्षामध्ये आरक्षाच्या नावाखाली आंदोलनाच्या नावाखाली जाती जाती द्वेष निर्माण केला आणि महाराष्ट्र होरपळला महाराष्ट्रामध्ये हजारो एसट्या फुटल्या आमदारांचे बंगले जाळले गेले व्यवसाय व्यवसायाची दुकानं मग सोनार समाज असेल कुंभार समाज असेल हे झालं गेलं गावबंदी गेली केली गेली ह्या सगळ्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक जात घटक होरपळलेला आहे आणि आता कुठेतरी हे वातावरण शांत झालेलं असताना परत कुठेतरी जरांगेचा पार्ट टू त्यांनी चालू केलाय श्रद्धांजली सभेच्या नावाखाली धमक्या द्यायच्या तुमच्या नेत्याला आम्ही फिरून देणार नाही नेता टार्गेट करणं ही एक वेगळी बाजू आहे पण तुम्ही या जिल्ह्यात न या आम्ही इकडून येतो आणि यांना घरात घुसून मारू अशा प्रकारच्या चिथवण्या हा मनोज जरांगे मीडिया समोर देतोय अख्खा महाराष्ट्र बघतोय आणि ह्या मनोज जरांगेच्या चिथवण्यांना बळी पडून महाराष्ट्रामध्ये जाळपोळ झालेली बघितलेली आहे मग मा माझा सवाल असा आहे की जर तुम्ही एका प्रकरणाचा आका ह्याचा आकाचा आका आकाचा आका, आका, आका मग मला एक प्रश्न विचारायचा आहे देवेंद्र फडणवीसांना आणि गृहमंत्र्यांना की अंतरवाली सराटीमध्ये जो झाला चौसष्ट पोलिसांची डोकी फुटली त्याच्यामध्ये जवळजवळ चोवीस ते पंचवीस महिला पोलिसांची डोकी फुटली गेली तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे तिथे आहेत ह्या प्रकरणाची एसआयटी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नेमायला लावली होती त्या एसआयटीचं काय झालं मग या प्रकरणाचा आका कोण आहे या प्रकरणाचा सूत्रधार कोण आहे हाच तो मनोज जरांगे जो मोकाट फिरतोय मग ह्या मनोज जरांगेना तुम्ही अटक कधी करणार आहे ती एसआयटीचा अहवाल बस्तानात बांधून ठेवलाय का आणि आता या मला अंजलीताई दमानियांवर पण बोलायचंय तुम्ही समाजसेविका आहात समाजसेवकाला कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला जात नसती तो त्याचं कर्तव्य करत असतो परंतु दमानिया ताई तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही ठराविक सिलेक्टिव्ह टार्गेट करताय तुम्ही खडसेंच्या मागे लागताय तुम्ही भुजबळांच्या मागे लागताय तुम्ही मुंडेंच्याच मागे लागताय आम्ही आरोपींची बाजू घेत नाहीये पण तुमची जे वक्तव्य आलं आता तुम्ही विक्टीम कार्ड खेळताय की बाबा काही मला सोशल मीडियावर धमक्या दिल्या जातात कोणी धमके दिल्या जातात दिल त्याचा जा आम्ही निषेध करतो परंतु तुमचं वक्तव्य हे जातीय हेटरेट पसरवणार नाही का तुम्ही जसा सेक्शन सांगताय तसं एकशे त्रेपन्न ए अंतर्गत तुम्ही जातीय विद्वेष पसरवण्याचा तुमचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही का तुम्ही काय म्हणताय की मी तिथं गेल्यानंतर मी सगळे रेकॉर्ड बघितले सरकारी कार्यालयामध्ये बघितलं आणि तिथं मला फक्त वंजारेच दिसले म्हणजे तुम्ही ओबीसी मधला जो आमचा एक घटक आहे ऊस तोड कामगारांपासून तिथं भगवान बाबांना मानणारे भगवान बाबा म्हणायचे की जमिनी विका पण शिका आणि ह्या संघर्षातनं पुण्यासारख्या ठिकाणी येऊन मुंबईसारख्या ठिकाणी येऊन संघर्षात स्पर्धा परीक्षा एमपीएससी युपीएससी देऊन जे आमचे प्रशासकीय अधिकारी झाले असतात विधीज्ञ झाले असतील जजेस झाले असतील आय एस आय पी एस झाल्या असतील तर तुमचा पोटशू का उठतोय वर गुणवत्तेवर प्रश्न निर्माण करत नाहीये का आणि याचा आम्ही समस्त ओबीसी म्हणून निषेध करतो ओबीसी मधील साडेचारशे जातीमधील तुम्ही एका समाजाला सिलेक्टिव्ह टार्गेट करत असताल सगळे नेते म्हणून जर तुम्ही ठिकठिकाणी थीक सभा घेत आहे आज त्या बिचाऱ्या संतोष देशमुखांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व सहभागी पण त्यांच्या कुटुंबाला ठिकठिकाणी थीक बोलवणं त्या लहान मुलीला बोलवणं आणि तिथं जातीवाचक बोलणं धमक्या देणं टिंगल टावळी करणं हे कुठल्या न्यायामध्ये बसतंय हाशी द्यायची न्याय व्यवस्था परिस्थिती ज्यांना पुराव्या असतात इलेक्ट्रॉनिक पुराव्या असतात कबुली जबाब असतात ह्या सगळ्या याचा विचार करून सात मधले सहा आरोपी तर पकडलेले तरी पण हा जो प्रेशर केला जातोय जातीवादी गर ओकली जाते तुम्हाला परत एक वर्षापूर्वीचा महाराष्ट्र करायचा आहे का हा आमचा सवाल आहे आणि तुम्ही जर म्हणत असताल आम्ही रस्त्यावर फिरून देणार नाही तुम्हाला घरात घुसून मारू मग त्यावर आमचं उत्तर एकच असेल आमच्यातला एक, एक भाऊ म्हणून तुम्ही जर वंजारी समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये बसवत असताल तर ते आम्ही कदापि सहन करून घेणार नाही आम्ही एक ओबीसीचा घटक म्हणून आम्ही त्यांच्या खांद्याला खांद्याला लावू आणि माझ या राज्याचे प्रमुख देवेंद्रजी फडणवीस आणि गृहमंत्री यांना कळकळीची विनंती आहे या जरांग्यासारख्या जातीवादीची पिलावळ आता जातीय विद्वेष पसरवत फिरतीये तिला वेळीच आला आळा घालावा जर याचं लोन पूर्ण महाराष्ट्रात पसरलं आणि महाराष्ट्रामधील ओबीसी घटक असतील किंवा बाकीची इतर मायक्रो ओबीसी जाती असतील तर त्यांच्यावर कुणावर हल्ले झाले प्रति हल्ले झाले आणि महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा बिघडला तर त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची असेल गृह खात्याची असेल आपले काय प्रश्न असतील आज सगळे जे सगळेच्या संदर्भात शिष्टमंडळ आहे त्यांनी राज्यपालांच्या भेटीसाठी दोषी त्यांच्यावर कारवाई करा परभणीमध्ये परवा जो मराठा समाजाचा मेळावा घेतला मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये अनेक मराठा समाजाच्या नेत्यांनी वेगळ्या वेगळ्या म्हणजे वक्तव्य केली त्याच्यात जरांगे पाटलांनी असं एक वक्तव्य केलंय की एकूण लातूर आहे एकूण धाराशिव आहे एकूण संभाजीनगर आहे एकूण जालना आहे एका एकाला घरात घुसून माझा जरांगे पाटलाला प्रश्न आहे सवाल आहे की तुम्ही घरात घुस कुणाच्या घरात घुसणार आहेत आणि घरात घुसून काय करणार आहेत याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे आता समाजाला या महाराष्ट्रातल्या जनतेला उत्तर पाहिजे घरात कोणाच्या घुसणार आणि काय करणार आणि जर खरंच तुम्ही घरात घुसायची तयारी असेल ना तर एकदा घुसून बघा आणि तुम्ही एक घोषित करा की मी आम्ही यांच्या घरात घुसणार आहे एक समाजाचं टार्गेट करून या महाराष्ट्रामध्ये एक हुशार अभ्यासू ऊसतोड कामगाराची मुलं आय एस आय पी एस झाले आणि त्या अधिकाऱ्यावर कुठल्या तरी प्रकारचे शिंकणे उडवणं त्यांना काहीतरी कुठं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अडचणी आणण्याचं काम करणं हे मला तरी वाटतं चुकीचं आहे ही ही जे जी वंदाई समाजातलं जे एवढे एवढे अधिकारी दिसतात ना त्याचं कारण आहे की गेले अनेक वर्षे त्यांच्या आईवडिलांनी ऊस तोडलेला आहे गेले अनेक वर्ष शेतीत रात दिवस कष्ट केलेला आहे आणि ते कष्ट करून ऊस तोडून त्या मुलाला शिकवले आणि त्या मुलाने रात्रीचा रा दिवस करून अभ्यास करून त्यांना अधिकारी झालेत आय एस आयपीएस झालेत अशा प्रकारचं सगळं होत असताना तुम्ही समाजाच्या अधिकारावर बोलायचं समाजाच्या वंदरी समाजावर बोलायचं महाराष्ट्रातला ओबीसी आता काही दुधकोळा राहिलेला नाही या महाराष्ट्रातला ओबीसी ताकीनी संघटित झालेला आहे येणाऱ्या काळामध्ये जर निवड एखाद्या जातीला टार्गेट करण्याचं काम केलं तर प्रत्येक जाग्यावर या महाराष्ट्रातला ओबीसी उत्तर देईल याच्यात कुठल्याही प्रकारचा विषय नाहीये काल आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबचं स्टेटमेंट आहे की बीडच्या केसमध्ये राजकारण करू नये राज्याचे मुख्यमंत्री जर असं म्हणत असले तर या महाराष्ट्रातली जनता विडी आहे का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय तपासाच्या पद्धतीने तपास होऊ द्या तपास होतो त्या तपासाच्या पद्धतीने होऊ द्या पण याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नका म्हणजे त्यांच्या लक्षात आले की इथे कुठं राजकारण व्हायला आहे आणि हे राजकारण होत असताना ही केस आणि स्वर्गवासी देशमुख संतोष भैया देशमुख हे जी घटनेला खऱ्या त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे तो न्याय राहिला बाजूला काल पुण्यामध्ये मोर्चा काढला माझा सवाल आहे पुण्यातला मोर्चा काढला पुण्यातले किती आमदार त्या व्यासपीठावर होते किती लोकांनी सपोर्ट केला सगळे पेंच आमदार आले फक्त हा इश्यू बीडचा आहे मध्ये दोन कॅबिनेट मंत्री झाले आणि ते कसं काय त्यांना डॉमिट करता येईल ही त्यांची भूमिका आहे परंतु खरंच माझी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की अशा प्रकार जर होत असले महाराष्ट्रामध्ये तर मला वाटतं हे चुकीचं आहे यांना जागीच आळा घातला पाहिजे नास्ता याच जे काही होईल जे काही होईल ज्या पद्धतीने ज्यांनी जे, जे वक्तव्य केले तो त्याला जबाबदार असेल आणि राज्य शासन जबाबदार असेल आमची स्पष्ट भूमिका आहे त्यामुळे काल आम्ही ज्या वक्तव्याच्या विरोधामध्ये अनेक जागेवर पोलिसांना अर्ज केले काही पोलिसांना गुन्हे दाखल झाले काही लोक आजही पोलीस स्टेशनला बसून आहेत गुन्हे दाखल करण्यासाठी माझी विनंती आहे मराठा समाज जरी असला तोही आमचा भाऊ आहे तोही आमचा मोठा भाऊ आहे आजही आम्ही त्यांच्या विरोधात कधीही बोललेलो नाहीत परंतु तुम्ही उठले की तेवढंच काम आहे सोशल मीडियावर टीव्हीवर तेच अरे स्वर्गवासी संतोष देशमुख त्यांना ज्या पद्धतीने त्यांची हत्या केली त्या आरोपीला फाशीवर लट करण्यासाठी तो विषय काय ना महाराष्ट्रामध्ये आंदोलन केल्याने काय के तो विषय होणार आहे का एखादा राजीनामा जर धनंजय मुंडे साहेब त्याच्यात गुन्हे असते त्यांच्यावर आरोप सिद्ध झाला तर राजीनामा घेतील ना म्हणजे महाराष्ट्रातल्या ओबीसीला संपवण्याचं काम काही ठराविक मंडळी याच्यात करते त्यामुळे माझी स्पष्ट भूमिका आहे यापुढे ओबीसीच्या एकाही अधिकाऱ्याला एक काही राजकीय पुढाऱ्याला अशा प्रकारचा त्यांच्या अन्याय झाला तर महाराष्ट्रातला ओबीसी स्वस्त असणार नाही याच्यामध्ये सुरेश धस नावाचे विधान परिषदेचे आमदार आहेत आणि ते आता एकदम विधानसभेचे आमदार आहेत आणि ते आता वारंवार त्यांनी आता न्यायाची आणि न्यायदानाची असं त्यांनी ते सगळं जू म्हणजे महाराष्ट्रामध्ये मह जो अन्याय होतोय ते फक्त मी त्याला वाचा फोडणार मीच अशा प्रकारे मी किती सत्वशील आहे आणि समोरचा किती दोषी अशा प्रकारचं त्यांचं चालू आहे आकाचे आका मी संजय सिंगानी आहे मग मला सुरेश हरदासांना एक विचारायचे तुमच्यावर वक बोर्डाच्या जमिनी मंदिरांच्या जमिनी लाटण्याचा जो गुन्हा दाखल आहे त्याची एफ आय आर इथं माझ्याकडे ही एफ आय आर आपण सगळी पाहू शकता आणि एफ आय आर लय जुनी नाही आहे बंधुं दोन हजार बावीस ची आहे हायकोर्टाने पण सांगितलंय आणि याच्यामध्ये सुरेश धसांचं कुटुंब पण दोषी आहे मग याचा आका कोण त्यानंतर त्यांचं हे आत्ताच्या निवडणुकीचं अफिडेव्हिट आहे ह्या अफिडेव्हिट मध्ये पुण्यामध्ये त्यांचा फ्लॅट आहे आणि त्याच्यावर जयदत्त आग्रो इंडस्ट्रीज तर्फे डायरेक्टर प्राजक्ता सुरेश धस कर्ज घेणार राजे राजशेखर सित्रम्पा बिराजदार असे अनेक आहेत आणि यांनी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित यांच्याकडून सत्तावीस कोटीच कर्ज घेतलेलं आहे मग ते संजय सिंगाने हे कर्ज बुडवताना पण संजय सिंगानेच होतात का सुरेश दस हे कर्ज तुम्ही बुडवले का हे कर्ज परत फेड केली या जे हे सगळ्यांसमोर येऊन द्या आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून अशा प्रकारची प्रवृत्ती मग तुम्ही जर धनंजय मुंडे राजीनामा मागत असताल तर नैतिकतेने तुम्ही पण राजीनामा द्या हे जे तुमच्यावर गुन्हे आहेत आणि तुम्ही अफिडेव्हिट मध्ये सांगितलंय आमच्यावर जमिनी लाटल्याचा मंदिराच्या जमिनी लाटल्याचा गुन्हा आहे मग धस तुम्ही किती खोल पाण्यात आहे त्यामुळं दुसऱ्याकडे बोट दाखवताना स्वतःकडे चार बोट आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे आमचा वैयक्तिक कुणावर आरोप नाहीये पण एका समाजाला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये बसवत असतात हो त्यांचे जे काही कोण सरकारी कर्मचारी असतील प्रशासकीय अधिकारी असतील विविध क्षेत्रामध्ये काम करणारे असतील त्यांचे जर तुम्ही कोणाचे स्टेटस बघता जी तरुण मुलं असतात हे प्रत्येक समाजामध्ये असतात ते तरुण मुलं त्या याच्यामध्ये कुठेतरी स्टेटस ठेवतात तो स्टेटस दाखवून ठराविक आडनावच दाखवायची ते मीडियाला द्यायचं आणि ती लाईन चालवायची तुम्ही एका समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात बसू नका आमचा ओबीसीचा एक घटक म्हणून वंजारी बांधवांना जर तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये ठरवत असताल तर सर्व ओबीसी खांद्याला खांदा लावून आम्ही उभे आहोत आणि जर तुम्ही असे इशारे देत असताल जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे करायचं तीस तीस लोक येणार तीस तीस भाषण करणार आणि चेतावण्या देणार घरात घुसून म्हणणार तर आम्ही याच्या विरोधात मनोज जरांगे सारख्या जातीवादी माणसाच्या विरोधात आता आम्ही गुन्हे दाखल करतोय आणि माझी अंजली जमाने यांना पण विनंती आहे की तुम्हाला जर बीड जिल्ह्यातले सरकारी कर्मचारी व्यवस्थेमधले अधिकाऱ्यांची जात दिसतीये तर अंजली दामनिया तुम्ही मग मा महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्याऐंशी आमदारांमधल्या आमदारांची जात बघा कॅबिनेट मधल्या मिनिस्टरांची जात पहा सरकारी जे साखर कारखाने आहेत ते साखर कारखाने कोणाचे आहेत जा, त्यांची जाती बघा दूध संघ कोणाचे आहेत त्या जाती बघा हे सगळं बघत असताना मंत्रालयाच्या कॅडर वन टू च्या थ्रीच्या पोस्ट आहेत क्लास वन टू फोरच्या पोस्ट आहेत या सगळ्यांची जात बघा आणि मग त्यानंतर सांगा तुम्ही अन्याय गुणाव नक्की झालेला आहे आम्ही तुमची जात जर बघायला गेलो तर तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणताल तुम्ही समाजसेविका आहात फक्त तुम्ही काही एखादा घटक बघून ठराव विक सिलेक्टिव्ह टार्गेट करून जर ओबीसीच्या मागे लागत असताल बंधारी समाजाच्या जे गुणवत्तेने पुढे गेलेले आहेत त्यांची जर जात बघून तुम्ही त्यांना त्यांच्याबद्दल जाती विद्वेष पसरवत असताल तर तुम्ही पण गुन्हेगार आहात एकशे त्रेपन्न ऑब्लिक ए या सेक्शन अंतर्गत त्यामुळं आता कुठेतरी विक्टीम कार्ड खेळायचं आधी काहीतरी गरळ ओकायची असं चालवून देणार नाही आणि मी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना विनंती करतो की आयजीच्या वरती अंजली दामाने सुरेश दास आहेत का जाहीर सभेमध्ये ते काहीतरी पुराव्या देतात ते ही मीडिया ट्रायल चालू आहे का रस्त्यावर ट्रायल घेऊन तुम्ही दोषी ठरवणार आहेत का त्यामुळं सामाजिक सुव्यवस्था आणि सलोखा राखण्यासाठी यांना वेळीच आळा घालावा आणि या सुरेश दासचा आम्ही आज राजीनामा मागतो तुम्ही जर राजीनामा मागत असाल तर आम्ही सुरेश दासांचा राजीनामा मागतो सरकारमधीलच एक आमदार सरकारच्या कामगिरीवर आणि गृहमंत्र्यांच्या कामगिरीवर विश्वास ठेवत नाहीये सीआयडीवर विश्वास ठेवत नाहीये आणि जे काही पुरावे हा संवेदनशील गोष्टी असतात कॉन्फिडेन्शियल गोष्टी असतात ते तुम्ही पोलिसांना द्यायचं सोडून आताच प्रवीण दरेकर म्हणले की पोलिसांना द्या मग तुम्हाला आरोपींना मदत करायची का ते पुरावे नष्ट करण्यासाठी मग सुरेश असं आमचं इंटेन्शन काय का तुम्हाला एक तुम्हाला नेता व्हायचंय मराठा समाजाचं म्हणून हे सगळं चाललंय का तुम्हाला तुमचं जे काय हे असेल ते लखलात पण आमच्या ओबीसीना अशा कुठल्याही प्रकारे आरोपीच्या पिंजऱ्यात बसवू नका आम्हाला चेतावण्या देऊ नका आमची मुलं जी स्पर्धा परीक्षेमध्ये आहेत त्यांचा कुठेतरी आत्मसन्मानाला मनाला ठेच पोचते की अरे आपल्या समाजाला गुन्हेगार ठरवलं जात आहे तेच जे ते आडनाव आहेत ती आडनाव इतर याच्यामध्ये पण असतात पण तेच मीडियावर सारखं दाखवायचं सा। जेणेकरून मग आता ते सोशल मीडियावर चालू झालंय हे आडनाव ते आडनाव भीती वाटली हे असं करून तुम्ही एका समाजाच्या मनामध्ये कलुषित भावना निर्माण होईल असं काही करू नका तर आमची तर्फे हे जे चाललंय याचा सगळ्यांचा आम्ही निषेध करतो आणि गृहमंत्र्यांना आणि शासनाला विनंती करतो की तत्काळ ह्या मनोज जरांगे धसच्या ह्या ज्या सगळ्या कारवाया आणि हे जे सगळे उद्योग चालू आहेत त्याच्या त्याला लगाम घालावा नाहीतर या ते याच्यामधून आणखीन परत महाराष्ट्र पेटवण्याचे त्यांचे मनसुबे आहेत तर ते मनसुबे तुम्ही पूर्ण करून देऊ नये दमानिया विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे दमानिया विरुद्ध त्यांची जी क्लिप आहे मी तुम्हाला आता देऊ शकतो त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय सगळीकडे दिसतात धुऊन दिसतात गोपीनाथ मुंडे ज्यावेळेस होते त्यांनी तिथे आणले कुणाची हिंमत नाहीये जो तो ज्याच्या त्याच्या सर्व्हिस जे काय त्यांचे मॅन्युअल असतात त्याच्यानुसार काम करतो त्यामुळं तुम्हाला त्यांच्या कुठल्या याच्यावर जर हरकत असेल तर तुम्ही पर्टिक्युलर माणसाबद्दल बोलू शकता पण महाराष्ट्रामधल्या एका समाजाच्या फक्त तुम्हाला अधिकारी दिसतात तुम्हाला बाकीचे समाज दिसत नाहीये का दमानियाबाई विरुद्ध आम्ही शंभर टक्के जाती जातीमध्ये हॅट्रेड पसरवण्याबद्दल आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत तुमच्या विरुद्ध तुम्ही काहीतरी बोलायचं त्याच्यावर प्रतिक्रिया आल्यानंतर मग विक्टिम कार्ड खेळायचं मग काहीतरी मग फोन लावायचा कोणाला तरी त्याचा व्हिडिओ काढायचा तो सोशल मीडियावर द्यायचा दमानियाबाईंचं हे सगळं महाराष्ट्राने बघितलेलं आहे तर त्यांनी पण तुम्ही समाजसेविका आहात तर समाजामध्ये सलोखा बिघडेल असं करू नये आम्ही दमानियांना विनंती वाझा इशारा देतो परत अशा आरोपींबद्दल तुम्हाला काय बोलायचं ते बोला, बोला। आणि मला दमानियांना सवाल आहे तुम्हाला आत्ता दिसलं ज्यावेळेस बीड झाला ज्यावेळेस चोवीस महिला पोलिसांची डोकी फुटली ज्यावेळेस आमदारांची घरं झाली गेली त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं नाही तुमच्यातली समाजसेविका जागृत नाही झाली त्यावेळेस तुम्ही शांत बसला मग मला दामनि यांना तुम्ही या सुरेश यांनी जी फसवणूक केलेली आहे जमिनी त्याच्या विरुद्ध बोलणार आहात का शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले की बीडचं प्रकरण ज्या लोकप्रतिनिधींनी लावून धरलेले आहे त्यांच्या जीवाला धोका म्हणून तर त्यांना गृह विभागातर्फे संरक्षण दिलं नाही माझं म्हणणं आहे कुणाला संरक्षण द्यावं कुणाला न द्यावं पण मग मला असं वाटतंय की याच पवार साहेबांना माझं विचार नाही ते खूप सिनियर आहेत संवेदनशील आहेत ज्या बाकीच्या घटना घडतात कस्टडियल डेथ झाली संविधानाची विटंबना झाली आणि त्या सोना त्यांना तुम्ही मागणी केली का महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या ज्या घटना घडलेल्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये दोनशे शहात्तर खून झाले त्या खुनामध्ये आरोपीची जात बघितली का आणि पीडिताची जात बघितली का हीच एक घटना अशी काय मला तर असं वाटतंय की ज्या ज्या वेळेस फडणवीसांचं सरकार सत्तेमध्ये येतं अशा तरी अशा कुठल्या तरी एक वाईट घटनेचा आधार घेऊन कुठेतरी एक अजेंडा सेट केला जातो आणि हे आता हा पार्ट टू कारण की आता काल परवाच इथं आमदार बोलले की आम्हाला प्रॉपर्टी पार्ट टू करायचं आहे त्यामुळं हे जे चाललेलं आहे तर माझी सर्वांना सर्व नेत्यांना विनंती आहे की जातीय सलोखा राखण्यासाठी न्यायव्यवस्था त्यांचं काम करते प्रशासन काम करते सीआयडीचा तपास आहे सात मधले सहा आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणखीन कोण असतील तर त्यांच्यावर नक्कीच आपण गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर कारवाई करावी परंतु सामाजिक सलोखा बिघडून देऊ नये आणि राजकीय ऍस्पिरेशनसाठी समाजा समाजामध्ये एका वर्षामध्ये एवढं मनकलुषित झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये अजून जर असे खतपणे आणि तेल होतलं तर महाराष्ट्राचा पुरोगामी महाराष्ट्राचा यूपी बिहार व्हायला वेळ लागणार नाही दमानी यांनी जे नाम बिंदू नामावलीवर आरोप केले मग आमचं दमानी यांना विचा, विचार असं विचारणार आहे चांगली गोष्ट आहे तुम्ही बिंदू नामावली जर घेतली असेल तर मग मा असं माझी विचारणा की मंत्रालय कॅडर असेल बिंदू नामावलीचा जो काही अनुशेष आहे याच्यावर यांनी आमच्या बरोबर येऊन काम करावं आमच्या पण अनेक दुःख आहेत ओबीसीची आमचे जे निधी आहेत आमची जी जवळजवळ एक लाख पद रिक्त आहेत या सरकारी नोकऱ्यांमधली तर यांनी ओबीसीचं नेतृत्व करावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा कारण की मग एससीबीसी ईडब्ल्यू एस परत कुणबी दाखले यांनी जो अन्याय झालाय तर त्याला पण आमच्या दमनिया ताईंनी आमच्या बरोबर येऊन वाचा फोडावी आम्ही त्यांचे उपकार कधीच विसरणार नाही